नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ स्मिता श्याम तोरसकर आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. आजची माळ सहावी आणि आजचा रंग आहे राखाडी. राखाडी रंगावरून मी आठवणी सादर करत आहे. सहाव्या दिवसाचा रंग राखाडी. देवी कात्यायनीचे प्रिय वस्त्र. सहाव्या दिवसाचा रंग राखाडी, देवी कात्यायनीचे प्रिय वस्त्र. देवी कात्यायनीची पूजा करताना परिधान करावे राखाडी वस्त्र. देवी कात्यायनीची पूजा करताना परिधान करावे राखाडी वस्त्र. महिषासुराचा वध केला म्हणून म्हणतात महिषासुरमर्दिनी. महिषासुराचा वध केला म्हणून म्हणतात महिषासुरमर्दिनी. रूप तेजस्वी उज्ज्वल देवीचे महादेव विष्णू ब्रह्मा निर्मित कात्यायनी. रूप तेजस्वी उज्ज्वल देवीचे महादेव विष्णू ब्रह्मा निर्मित कात्यायनी. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा आणि लाईक करा. धन्यवाद.